या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पद्मकमळ यात्रा कंपनी यांच्यातर्फे तेरा जुलै दोन हजार पंचवीस एक दिवसीय सहल आयोजित करण्यात आले. या यात्रेत कोल्हापूर श्री महालक्ष्मी दर्शन, ज्योतिबा, नरसोबाची वाडी असे तीर्थस्थान दाखवण्यात आले. ही यात्रा तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता दत्तनगर येथून निघण्यात आले. ही यात्रा सौ माधवी अंदे व सौ पल्लवी येदूर यांच्यामार्फत आयोजित करण्यात आली होती. विशेष म्हणजे ही यात्रा पहिली यात्रा होती आणि या यात्रेत एकूण दीडशे प्रवासी सामील झालेले होते. ही यात्रा ट्रॅव्हल्सनी करण्यात आली होती. या यात्रेत आणि या रमेश मेरगू प्रभूजी व त्यांची टीम यांच्या नेतृत्वाखाली विशेष सर्व प्रवाशांना कृष्णप्रसाद देण्यात आला. यात प्र- सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण व संध्याकाळचं जेवण देण्यात आलं. यात सर्व यात्रेकरूंचा खूप छान सहकार्य मिळालं. विशेष म्हणजे पद्मशाली महिला आता यात्राही काढतायत आणि प्रतिसाद सुद्धा छान मिळतोय. हे खूप कौतुकास्पद बाब आहे. आजकाल महिलांचा समावेश प्रत्येक क्षेत्रात दिसून येतोय, याचं उदाहरण इथं दिसून येत आहे. पदक पद्मकमळ यात्रेमध्ये सहभाग झालेले काही यात्रेकरूंचं मनोगत. अशीच पद्मकमळ यात्रा कंपनी उत्तरोत्तर प्रगती करावी आणि विशेष या यात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येक यात्रेकरूंना हरेकृष्ण महामंत्राचा स्टिकर देण्यात आलाय आणि प्रत्येक वेळचा स्वयंपाक बनवून झाल्यावर ते भगवान जगन्नाथांचा भोग अर्पण करून ते सर्व यात्रेकरूंना प्रसाद स्वरूपात देण्यात आले. पूर्ण यात्रा ही आध्यात्मिक स्वरूपात करण्यात आली. भक्तिमय वातावरणात यात्रा खूप छानपणे संपन्न झाली.
पद्मकमल यात्रा कंपनीने कोल्हापूर ज्योतिबा आणि महालक्ष्मी यात्रा काढली होती माधवी ताई आंदेकर आंदे यांच्या नेतृत्वात. ही यात्रा खूप छान झाली. जेवण वगैरे सर्व त्या छान होतं. दर्शन वगैरे सर्व छान झालं. बरं वाटलं आम्हाला त्या यात्रेत येऊन.
या नमस्कार. पद्मकल कमल यात्राचा आज जे काय आम्ही एक दिवसाचं टूर झालेलं आहे, कोल्हापूर यात्रा, कोल्हापूर ज्योतिबा वगैरे, एकदम सुंदर चोवीस तासाचा हा टूर होता. काल पहाटे आम्ही तेरा तारखेला पाच वाजता निघालो इथने. आज चौदा तारखेला पाच वाजता आम्ही पोचलेलो आहे. काय धन्यवाद. आज अंधे मॅडम आणि पल्लवी मॅडम वगैरे जे ऑर्गनाईज केलेले आहेत ते एकदम सुंदर, अतिशय अप्रतिम झालेलं आहे आमचं टूर आणि यादगार दीडशे लोकांचा तीन बसेस मिळून आम्ही टूर केलेला आहे.
పద్మకమల యాత్ర సంఘం సేవాతర్ఫే మాకు మంచిగా అనిపించింది. దర్శన్ అంతా వగరే जेवण అంతా మంచిగా అనిపించింది. Thank.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.